नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आता आपण उपासाच्या काही स्मूदी बघतोय, त्यातली एक मस्त स्मूदी बघणार आहे, ती म्हणजे फिग बनाना वेगन स्मूदी. तर त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहे ते बघूया. वेगन मिल्क बनवण्यासाठी आपण हे बदाम रात्रभर भिजवलेले आहेत आणि आपण ह्याचं मिल्क बनवून घेणार आहे. त्यासाठी आपण रात्रभर भिजवलेले बदाम सोलून घेतलेले आहेत, बर्फाचे तुकडे आहेत, त्याचबरोबर सुके अंजीर पाण्यामध्ये भिजवलेले आहेत. तुम्हाला ताजी अंजीर मिळाली तरीसुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि आपण छान पिकलेलं केळ घेणार आहे. तर आपण पहिल्यांदा बदाम भिजवलेले आहेत, त्यामध्ये हे बर्फाचे तुकडे घालून मिक्सरमधून करून वाटून ह्याचं दूध काढून घेणार आहोत. आपलं असं बदामाचं मिल्क तयार झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण हे भिजवलेले अंजीर आणि बनाना घालणार आहोत. चांगलं छान पिकलेलं केळं घालणार आहोत आणि छान मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. अशी आपली ही बनाना फिग स्मूदी छान तयार झालेली आहे. अतिशय थिक मस्त टेस्टची, शिवाय अत्यंत पोटभरीची. तुम्ही एक ग्लास जर बनाना स्मूदी पिली, ही फिग स्मूदी पिली तर तुम्हाला दिवसभर भूक लागत नाही. अतिशय tasty banana fig vegan smoothie.